स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी सांगतात, कुठल्याही नंबरवर बोट ठेव आणि तुझं भाग्य बघ. मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वामींच्या दरबारातून तुम्हा सर्वांसाठी एक नवा संदेश घेऊन आलो आहे. हा संदेश केवळ शब्दांचा प्रवाह नाही, तर तो तुमच्या अंतर्मनाला स्पर्श करणारा, तुमच्या आयुष्याच्या वाटचालीला दिशा दाखवणारा आणि तुमच्या विचारविश्वात परिवर्तन घडवणारा आहे. आजचा संदेश तुम्हाला स्वतःकडे नव्या दृष्टिकोनातून बघायला भाग पाडेल. तुमच्या मनात 5, 7 किंवा 9 यापैकी एक अंक निवडा आणि मग जाणून घ्या की त्या अंकामागे स्वामींची तुम्हाला काय मार्गदर्शन आहे. हा संदेश फक्त ऐकून पुढे जाण्यासाठी नाही. त्यातील किमान एक ओळ जरी तुमच्या हृदयाला खरी वाटली, तर त्यावर थोडा विचार करा. स्वामींचा हेतू तुम्हाला बदलणे नाही, स्वामींचा हेतू तुम्हाला स्वतःची ओळख करून देणे आहे. 5 अंक निवडणाऱ्यांसाठी स्वामी संदेश. ज्यांनी अंक 5 मनात धरला आहे, त्यांच्यासाठी स्वामी प्रेमाने पण ठाम आवाजात म्हणतात, बाळा, तू वारंवार माझ्या दरबारात येतोस. कधी शांतपणे, कधी रडत, तर कधी तक्रारींचा पसारा घेऊन. तुझी तक्रार एक, तुझ्या आयुष्यात पैसा कमी आहे, तुला कष्ट तर भरपूर मिळतात पण फळ हाताला लागत नाही. तुझ्या घरी लक्ष्मीचा प्रवेशच होत नाही.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
आणि होत असेल तर ती क्षणभर येऊन क्षणभरात निघून जाते. तू म्हणतोस की कदाचित नशीब तुझ्याकडे वळलेलं नाही, पत्रिका तुझ्या विरोधात आहे किंवा स्वामींनी तुझं काही ऐकून घेतलेलं नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या नशिबात काय काय लिहिलं आहे हे तुला माहिती असेलच असं वाटत असेल, पण तुझ्यापेक्षा आम्हाला अधिक चांगलं माहीत असतं. आणि जर काही गोष्टी तुझ्या नशिबात नसतील तरी तुझे कर्म आणि स्वामींवरील श्रद्धा यामुळे त्या तुला मिळू शकतात. पण तू जे करू नये तेच करतोस, तक्रार, तक्रार आणि पुन्हा तक्रार. एवढं करून पाहिलं आहेस का की तुझ्यातच काही बदल करावा? स्वामी पुढे स्पष्ट सांगतात, तुझ्या घरात पैसा टिकत नाही यासाठी तू बाहेर कारण शोधतोस, पण खरं कारण तुझ्याच आत आहे. तू पैसा कमावतोस, पण तो कुठे आणि कसा खर्च होतो याचा तू स्वतःच हिशोब करत नाहीस. राहणीमान सुधारलं हे ठीक आहे, नवीन युग आहे, बदल झालेत हेही ठीक आहे, पण प्रत्येक बदल स्वीकारताना तू विवेक वापरतोस का? तुझ्या उत्पन्नापेक्षा तुझे खर्च जास्त वेगाने वाढत आहेत.
पगार 4-5 हजाराने वाढतो, पण वर्षाला खर्च तुझे 30-40 हजारांनी उडतात. मग लक्ष्मी माता तुझ्याकडे कशी स्थिरावेल? स्वामी सांगतात, पूर्वी लोकांकडे साधेपणा होता. आता प्रत्येकाच्या घरी अनेक जोड चप्पला, कपड्यांनी भरलेली कपाट, रोजचं बाहेरचं खाणं आणि त्यातही शेजाऱ्याशी तुलना, या सर्व गोष्टी तुझ्या पैशाला स्थिर राहू देत नाहीत. तुला वस्तू हव्यात म्हणून नाही, तर फक्त इतरांकडे आहेत म्हणून हव्यात. ही तुलना तुझ्या घरात शांतता नाही आणत, तर रिकामेपणा आणत आहे. स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, तू खर्च कर, पण विवेकाने. आनंदासाठी पैसे खर्च कर, पण अहंकारासाठी नाही. पाहण्यासाठी देखावा करू नकोस. खर्चाचा वेग नियंत्रित कर आणि पैसा टिकवा. जिथे अपेक्षा आणि दिखावा वाढतो, तिथे समाधान कमी होत जातं. त्यामुळे तुझ्या जीवनात आनंद नसेल तर त्याचं उत्तरदायित्व नशिबावर टाकू नको. ते तुझ्याच हातात आहे. 7 अंक निवडणाऱ्यांसाठी स्वामी संदेश. ज्यांनी 7 अंक निवडला आहे, त्यांच्यासाठी स्वामी अगदी वेगळ्या स्वरात बोलतात. बाळा, तुझ्या आयुष्यात मोठ्या समस्या नाहीत, पण लोकांकडून तुला मिळणारा त्रास मात्र अमर्याद आहे. तुझ्या स्वभावाची साधेपणा, तुझी शांतता, तुझा संयम हे सर्व तुझे बल आहेत. पण त्याचाच काही लोक फायदा घेतात. तू शांत राहतोस म्हणून त्यांना वाटतं की तुझ्यात क्षमता नाही. तू न बोलता सगळं सहन करतोस म्हणून त्यांना वाटतं की तू चुकीचा आहेस. पण बाळा, शांत राहणं म्हणजे भित्रेपणा नाही आणि बोलणं म्हणजे भांडण नव्हे. स्वामी सांगतात, आयुष्यात काही वेळा गप्प बसणं गरजेचं असतं. पण काही प्रसंगी आवाज उठवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण तू जर वारंवार झुकत राहिलास तर जग तुला झुकलेलंच पाहण्याची सवय लावून घेतं. एखादी वेळ येते की स्वतःची किंमतच संपते. तुझं शांत राहणं अनेकांना गोड वाटतं, पण तुझं तिखटपण मात्र त्यांना भीती वाटायला लावतं. म्हणून स्वामी म्हणतात, कधी कधी मिरची व्हा, चावून खाता येईल असा ऊस होऊ नका. अन्याय करणाऱ्यांसमोर कठोर राहणं हेही धर्माचाच भाग आहे. स्वामी पुढे सांगतात, तुझं मन समजूतदार आहे, त्यामुळे तू नाती जपतोस. पण प्रत्येक नातं जपताना स्वतःची किंमत कमी करू नकोस. आपल्या लोकांसाठी झुकणं योग्य आहे, पण परक्यांसाठी किंवा त्रास देणाऱ्यांसाठी कधीच नाही. जी माणसं वारंवार तुला दुखावतात, तुझ्या प्रामाणिकतेचा गैरफायदा घेतात, तुझ्या चांगुलपणाला कमकुवतपणा समजतात, त्यांच्यापासून दूर राहा.
त्यांच्याशी भांडू नको, पण त्यांना जवळही करू नको. स्वामींचा सार, नाती जप, पण अपेक्षा ठेवू नको. कारण अपेक्षा नष्ट झाल्यावर मन दुखतं. अपेक्षा न ठेवली तर दुःख येतच नाही. 9 अंक निवडणाऱ्यांसाठी स्वामी संदेश. ज्यांनी 9 अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी अतिशय कोमलतेने बोलतात. बाळा, प्रत्येक सकाळ म्हणजे देवाने तुला दिलेली नवी संधी. काल काय झालं, तुला काय त्रास झाला, कोणाने शब्द दिले, ही सर्व गोष्टी कालच्या आहेत. आजचा दिवस नवीन आहे. नवा श्वास आहे, नवी आशा आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात देवाचे आभार मानून कर. कारण तू जिवंत आहेस हा स्वतःच मोठा आशीर्वाद आहे. स्वामी सांगतात, तुझ्या भूतकाळात काही गोष्टी तू पचवू शकला नाहीस. काही लोकांनी तुला रडवलं, दुखावलं, तुझे विश्वास तोडले. पण त्या आठवणींना पकडून बसलास तर भविष्य अंधारमय होणारच. त्यामुळे भूतकाळाने दिलेला धडा घे, पण जखमा बाळगून जगू नकोस. जे झालं ते तुझ्या प्रारब्धाचा भाग होतं. जे होणार आहे ते तुझ्या कर्मावर अवलंबून आहे. स्वामी पुढे सांगतात, कधी कधी मनात अशांतता येते, हृदय भरून येतं आणि मनाला वाटतं की आता सगळ्या भावना बाहेर काढाव्यात. त्यावेळी जगासमोर रडू नकोस. कारण या जगात कुणालाही तुझ्या अश्रूंची खरी किंमत नसते. पण स्वामींच्या दरबारात ये. तिथे बस, डोळे मिट आणि मनातलं ओत. स्वामींच्या पायाशी रडलास तर ते तुला केवळ धीरच देणार नाहीत, तर तुला पुन्हा उभंही करतील. स्वामी म्हणतात, जगासमोर कायम हसत राहा. कारण इथे तुझ्या दुःखाची किंमत नाही, पण तुझ्या स्मिताचं सौंदर्य आहे. तुझ्या वेदना स्वामी जाणतात आणि तेच त्यांना शांतता देऊ शकतात. अपेक्षा फक्त देवाकडून ठेव. मनुष्याकडून अपेक्षा ठेवल्या तर मन मोडते. शेवटचा स्वामी संदेश, जे काही घडतं ते कारणानं घडतं. काही देण्यासाठी देवानं वेळ घेतली आहे. तू संयम धर, प्रयत्न कर, श्रद्धा ठेवून पुढे चल. स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर आहे आणि तेव्हाच तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा हलका होतो.